अजित पवारांनी जयंत पाटलांमुळे राष्ट्रवादी फोडली, आता रोहित पवारही त्याच मार्गावर असल्याच्या बातम्या. जयंत पाटलांवर असलेली नाराजी स्पष्ट करत रोहित पवारांनी अजित पवारांच्या पावलावर पाऊल ठेवलं आणि त्यातही सांगलीत विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांच्यात वर्चस्ववादाची लढाई आणि त्यातही जयंत पाटील एकटे पडलेत. खरं तर सांगलीचं राजकारण लोकसभेच्या निवडणुकांपासून चांगलंच तापलेलं. सांगली लोकसभेच्या जागेवरून शिवसेना विरुद्ध काँग्रेसवाद आपण सगळ्यांनीच पाहिलाय, पण आता सांगलीमध्ये विश्वजित कदम विरुद्ध जयंत पाटील यांच्यातील संघर्षाने सांगलीचं राजकारण ढवळून निघतंय. सांगलीवरून एवढं राजकारण का तापतंय आणि त्यातून जयंत पाटलांचा इस्लामपुरात करेक्ट कार्यक्रम कसा होणार याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. सांगलीच्या जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमध्ये झालेल्या वादातून काँग्रेसला सांगलीची जागा शिवसेनेला सोडावी लागली आणि काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंड करत अपक्ष उभे राहण्याचा निर्णय घेतला आणि ते जिंकून देखील आले. पण या सगळ्यात एक नेता मास्टरमाइंड म्हणून सगळ्यांसमोर आला. त्या नेत्याचं नाव म्हणजे विश्वजित कदम. विशाल पाटलांना विश्वजित कदमांनी साथ दिली आणि संपूर्ण काँग्रेस एकसंध ठेवली. त्यामुळे विशाल पाटलांचा सांगलीत विजय झाला. बंडखोरी झाली. पक्षाच्या भूमिकेचा म्हणजेच आघाडी म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे शिवसेनेच्या चंद्रहार पाटलांना पाठिंबा देण्याची भूमिका सांगलीच्या नेत्यांनी स्वीकारली नाही आणि महाराष्ट्रातील काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी विशाल पाटलांना मदत केली असल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळे शिवसेना काँग्रेसमध्ये वाद झाला, आरोप प्रत्यारोप होऊ लागले, कोल्डवारही झाले. पण या सगळ्या वादात विशाल पाटलांना तिकीट भेटू नये असा प्रयत्न राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनी केला असल्याचा आरोप विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी केला. त्यातही सांगलीची जागा जिंकून आणल्यामुळे सांगलीमध्ये वर्चस्ववादाची लढाई पुन्हा एकदा जोर धरू लागली. विश्वजित कदमांनी Sangli Loksabha एक हाती जिंकून सांगलीमध्ये फक्त काँग्रेसचं आणि स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसची झालेली एकजूट कुणाला तरी पाहवली नाही म्हणून खडे टाकण्याचे काम केले, अशांना मतदारांनी जागा दाखवली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी झालेला त्रास असह्य होता. जाहीरपणे हा त्रास कथन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी अद्याप हा त्रास देणारे कोण आहेत हे जाहीरपणे सांगितले नसले तरी त्यांचा रोख हा जयंत पाटलांकडेच असल्याचं बोललं जातं. त्यामुळे सांगलीमध्ये या दोघांमध्ये वाद होणार याची चर्चा आतापासूनच केली जाऊ लागली आहे. त्यामुळे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी जयंत पाटील यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय आणि अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांचा पराभव करण्याचा चंगच जणू त्यांनी धरलाय आणि पक्षांतर्गत विरोधामुळे जयंत पाटील आधीच बॅकफुटवर गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे या सगळ्या आघाड्यांवर जयंत पाटील काय भूमिका घेतात हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. सांगलीत सध्या कोणाचं वर्चस्व आहे हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या सांगली जिल्ह्यातील 8 पैकी 3 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे, 2 काँग्रेसचे, 2 भाजपचे आणि 1 शिवसेनेचा आमदार आहे आणि राष्ट्रवादी 5 जागांवर आपला हक्क दाखवते. तर विश्वजित कदमांनी जवळपास सगळ्या जागांवर दावा केलाय. त्यामुळे जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करायचा अशी मानसिकता तर विश्वजित कदमांची नाही ना, या शक्यतांनी सांगलीचं राजकारण तापलंय आणि त्यातही जयंत पाटलांवर रोहित पवार नाराज असल्याच्या बातम्याही येत आहेत. त्यातून विधानसभेनंतर प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची घोषणा केल्याने जयंत पाटलांचं राजकारण खरंच संपलंय की ते भाजपच्या वाटेवर आहेत या शक्यता राजकीय वर्तुळात बोलून दाखवल्या जात आहेत. विश्वजित कदम सांगलीच्या राजकारणात जयंत पाटलांची जागा घेणार का आणि खरंच जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम होणार का सांगलीतून त्यांचं वर्चस्व संपणार का? यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.